डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हयातीनंतर त्यांचे विचार हे खेडोपाडी आणि समाजमनात रुजवण्याचं काम जे केलं ते म्हणजे सामाजिक संघटना, ज्यामध्ये आर पी आय असेल, त्याच पद्धतीनं जे पॅन्थर संघटना असतील, या पॅन्थर संघटनाच्या माध्यमातून हे विचार बाबासाहेबांचे खेडोपाड्यामध्ये, गावोगाव, दलित समुदायामध्ये आणि सर्व समुदायामध्ये रुजवण्याचं काम या संघटनांनी केलं. याच संघटनांमधून इतर संघटना ह्या उदयास आल्या. मोठं संघटन महाराष्ट्रात आणि देशभरात आंबेडकरी समुदायाचं उभं राहिलं. मात्र या सगळ्या संघटनात्मक बळ हे निवडणुकांमध्ये खरंच पाहायला मिळते का? निवडणुका येतात, लोकसभा असो विधानसभा असो, ह्या निवडणुका येतात. आता त्या निवडणुकांमध्ये मतांची गोळे गोळाबेरीज होते आणि त्या दरम्यान दलित समुदायांची जी काही मतं आहेत ते गृहीत धरले जातात का? त्या संदर्भात आपल्यासोबत एका आंबेडकरवादी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, भीम टायगर सेन सेनेचे संस्थापक संस्थापक अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस दादासाहेब शेळके हे आपल्यासोबत आहेत. दादा, प्रथमतः जय भीम तुम्हाला.
जय भीम, जय संविधान.
निवडणुका येतात आणि सगळं मतांची गोळा गोळाबेरीज लागते आणि दलित समुदायाची जी मतं आहेत हे गृहीत धरून जे पक्ष आहेत ते काम करतात का? काय वाटतंय आपल्याला? कारण आपली सुरुवात संघटनात्मक गोष्टीतून झालेली आहे, काय सांगणार?
पहिल्यांदा मी Max Maharashtra Maharashtra sorry Times Maharashtra या चॅनलचे आभार व्यक्त करतो या ठिकाणी आणि सर्व आपल्या रसिक बांधवांना माझा परत जय भीम. मुळात काही जणांची खरंच अशी एक मानसिकता बनली होती की बा दलित वोट असेल, मुसलमान असेल, आहे की नाही, की बा ठीक आहे ते कुठं जाऊ शकत नाही. आणि पाठीमागच्या अनेक आपण इलेक्शन बघता याला बऱ्याचदा तडासुद्धा गेलेला आहे. परंतु माझं एक स्वतःचं मत आहे की राजकारण एक भावनेवर चालत नाही, राजकारण गणितावर चालतं आणि ज्याला राजकारणाचं गणित जमलं तो सक्सेस झालेला आहे आतापर्यंत. त्यामुळं राजकारणाचं गणित समोर ठेवूनच आपण राजकारणात प्रवेश केला पाहिजेत, काम केलं पाहिजे असं मला स्वतःला वाटते.